आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 चांदवड येथे महामार्गावरील सर्व स्ट्रीट लाईट्स बंद आहेत. यामुळे या मार्गावर सर्वत्र अंधार पसरलेला आहे. हा महामार्ग अत्यंत वर्दळीचा असल्यानं येथे वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. येथील स्ट्रीट लाईट्स बंद असल्यानं वाहन चालकांना रस्त्यावरचे काहीच दिसत नाहीत. हा राष्ट्रीय महामार्ग असल्यानं येथे वाहनांचा वेग जास्त असतो. येथे सर्वत्र अंधार असल्यानं येथे अपघात होण्याची शक्यता देखील वाढलेली आहे. येथे पेट्रोल पंप, चौफुली व महामार्गालगत अनेक हॉटेल्स असल्यानं येथे चारचाकी, दुचाकी व अवजड वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. ISTPL company toll प्लाझाच्या अधिकाऱ्यांना निष्काळजीपणामुळे महामार्गावरील स्ट्रीट लाईट्स बंद आहेत. ही बाब टोल प्लाझाच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास असून सुद्धा ते जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करत आहेत. ISTPL toll प्लाझाने महामार्गावरील स्ट्रीट लाईट्स लवकरात लवकर चालू करण्यात यावेत, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन व आमरण उपोषण छेडण्यात येईल. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डेसह वर्षाताई अहिरे, मुंबई यांचा रिपोर्ट.
चांदवड शहरामध्ये आम्ही इथे सर्व इथे उभे आहे, सर्व कार्यकर्ते पण इथे. आणि महत्वाची गोष्ट असे, हा NHI 3 आहे आणि NHI 3 बघा, हा संपूर्ण अंधारामध्ये NHI 3 आहे. इथल्या सर्व लाईटी बंद आहे. NHI 3च्या सर्व लाईटी बंद असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॉफिक चालत आहे. गाडींचे मोठमोठे वाहने असेल, मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॉफिक आहे. त्याच्यानंतर यानंतर टू व्हीलरवाले असेल त्यांना रस्ता दिसत नाही, जे पाय फिरणारे असेल त्यांना सुद्धा रस्ते दिसत नाही. थोडी रिमझिम पाऊस झाल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे झालेले आणि खड्ड्यांमध्ये पाणी असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथे अपघात होण्याची शक्यता जाणवत आहे. तर ह्या टोल प्रशासनाने तात्काळ इथे लाईटी चालू करण्यात यावे. तसे नाही जर झाले तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता टोल प्रशासनाने घेण्यात यावी.